इनरव्हील क्लब ऑफ नाशिकचा 43वा पदग्रहण समारंभ मोठ्या थाटात संपन्न झाला. याप्रसंगी प्रज्ञा गोखले यांची अध्यक्षपदी, तर यमुक अवकाळे सचिव, कल्पना माळुदे उपाध्यक्ष, लीना भंडारी खजिनदार, अलका फटांगरे, डॉक्टर ज्योत्स्ना पवार, धारा मालुंजकर आदींची सुद्धा कार्यकारिणीत निवड करण्यात आली. कार्यक्रमाला इनरव्हील क्लबच्या सदस्या मोठ्या संख्येने उपस्थित होते. चला तर मग इनरव्हील क्लब ऑफ नाशिकविषयी अधिक माहिती जाणून घेऊया क्लबच्या अध्यक्षा प्रज्ञा गोखले यांच्याकडून.
नमस्कार, मी प्रज्ञा गोखले, 2024-25ची इनरव्हीलची प्रेसिडेंट. मी इनरव्हील जॉईन करून साधारण 7-8 वर्ष झाली. यापूर्वी मी आर्मीमध्ये होते, तर तिथे बरीच समाजसेवा करायचा मला संधी होती, पुष्कळ अनुभव होता आणि समाजसेवेची मुळात मला आवड आहे. इनरव्हील ही समाजसेवी संस्था आहे. पूर्वी रोटरियन्सच्याच बायका फक्त इनरव्हीलमध्ये यायच्या आणि आता कोणीही इनरव्हील जॉईन करू शकतं. या इनरव्हील क्लबची स्थापना 1924 साली ब्रिटनमध्ये मँचेस्टर इथे ऑलिव्हर गोल्डिन यांनी केली. त्या पहिल्या अध्यक्ष आणि फाउंडर मेंबर होत्या. त्यानंतर ही संस्था हळूहळू वाढत गेली. आज तिला 100 वर्ष होत आहेत आणि ही संस्था वाढून आता 103 देशामध्ये जवळजवळ 1 करोड 20 लाख एवढे मेंबर्स आहेत, इतकी ती पसरलेली आहे. आणि आधी सुरुवातीला लहान लहान संस्था, इव्हन या संस्था अतिशय म्हणजे आपल्या कळवण, सटाणा अशा लहान गावामध्ये सुद्धा ही संस्था आहे आणि तिथल्या स्त्रिया अतिशय उत्तम रीतीने सेवा देत आहेत, कामं करत आहेत. यावर्षी आम्ही हाती घेतलेले प्रकल्प हे अशा प्रकारे आहेत. पहिलं ॲडोलसंट एम्पॉवरमेंट, तर किशोरवयीन मुलांना, किशोरवयीन मुलं ही राष्ट्राचे पुढले आधारस्तंभ आहेत, त्यांना उत्तम प्रकारे मार्गदर्शन करणं, त्यांचं सबलीकरण करणं ही फार मोठी सेवा होणार आहे. त्याचप्रमाणे विमेन्स एम्पॉवरमेंट, महिलांना शिक्षण देणं आणि स्वयंरोजगार देणं याच्यावरही आम्ही काम करणार आहोत. Safe childhood, mental health, guidance for mental health आणि इनरव्हील अँड I अशा चार गोष्टी आहेत ज्याच्यावर आम्ही काम करणार आहोत. इनरव्हील आणि आय याचा अर्थ इनरव्हीलचा आम्ही प्रसार करणार आहोत. तर ज्या ज्या लोकांना हे क्लब, ही संस्था जॉईन करायची असेल त्यांनी कृपा करून आम्हाला कॉन्टॅक्ट करा, आमच्याबरोबर काम करा. समाजामध्ये कितीतरी कामं आपल्यासाठी वाट पाहत आहेत.